आज दिनांक 18 जानेवारी 2024 सीमा तपासणी नाका हाडाखेड येथे रस्ता सुरक्षा सप्ताहाच्या निमित्ताने सीमा तपासणी हाडाखेड, प्रादेशिक परिवहन कार्यालय धुळे तसेच शिरपूर टोल प्लाझा व MBCPNL private limited यांच्या सौजन्याने वाहनधारकांना मोटार वाहन निरीक्षक श्री अनिल केदार तसेच श्री सचिन दळवी, श्री राहुल जाधव, श्री नरेंद्र जाधव, श्री लाला कुर्वे, शिरपूर toll plaza manager Shri Sandeep Patil, manager MBCPNL यांनी रस्ता सुरक्षा संदर्भात वाहन चालकांना मार्गदर्शन केले. तसेच वाहनांना रिफ्लेक्टर लावणे, माहिती पत्रकांचे वाटप करणे, वाहन चालकांना अपघात झाल्यानंतर ॲम्ब्युलन्सचे महत्त्व पटवून देणे, वाहन चालकांना सुरक्षित वाहन चालवण्याबद्दल माहिती देण्यात आली. वाहन चालवताना मोबाईलचा वापर करू नये या संदर्भात मार्गदर्शन करण्यात आलं.